एका रात्रीमध्येच हे कुटुंब उद्ध्वस्त झाले. धुळे जिल्ह्यातील वडणे इथं राहणारे प्रवीण पाटील, पत्नी, दोन मुली आणि एक मुलगा असे यांचे कुटुंब. प्रवीण मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. लहान मुलगा शाळेमध्ये शिकत होता, तर मोठ्या मुलीला सी एचे शिक्षण घ्यायचे होते. घरातील सर्वजण आनंदात होते, परंतु त्या रात्री कुटुंबातील सर्व लोकांबरोबर अतिशय भयंकर घटना घडली. त्या रात्री सर्वजण गाढ झोपेत होते. तेव्हा घरातील लहान मुलीने वडिलांना कसला तरी आवाज येतोय हे सांगितले. तेव्हा घरातील माती पडण्याचा आवाज येत होता, पण तिच्या बोलण्याकडे कोणीही लक्ष दिले नाही. सर्वजण झोपून गेले आणि काही वेळातच होत्याचे नव्हते झाले. आणि काही वेळातच त्यांच्या घराचा स्लॅब कोसळला आणि त्या स्लॅबच्या ढिगाराखाली घरातील सर्व लोक दबली गेली. स्लॅब पडल्याचा आवाज ऐकताच गावातील लोक धावून आले. कसेबसे त्यांनी मोठी मुलगी आणि लहान मुलीला बाहेर काढले. आईला देखील वाचवण्यात यश आले, परंतु प्रवीण पाटील आणि त्यांचा मुलगा या दुर्घटनेचा शिकार झाले. या दुर्घटनेमध्ये त्यांचा स्लॅबच्या ढिगाऱ्याखालीच मृत्यू झाला.